नमस्कार, मी रुपेश हुल्ले, माऊली बीज भंडार, परतवाडा. नवीनच आम्ही नर्सरीचं काम चालू केलेलं आहे आणि सर्व नामांकित कंपनीच्या व्हेरायट्या अवेलेबल आहे. तरी आउटडोअर सीडची हिवाळी जे व्हेरायटी आहे विजय म्हणून, ते साईजसाठी आणि किपिंग क्वालिटीसाठी जबरदस्त व्हेरायटी आहे. त्याचे पण रोपं अवेलेबल आहे आणि जानेवारीपासून जे समोर विराट म्हणून लागणार आहे, त्याची जे साईज जाते 7 ते 8 किलोपर्यंत, त्याचे पण रोपं माऊली नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. विराट हे व्हेरायटी उन्हाळ्यासाठी अतिउत्तम व्हेरायटी आहे. पानाची कॅनोपी चांगली आहे, साईजसाठी चांगली आहे. त्याची कातडी जाड असल्यामुळं ट्रान्सपोर्टसाठी दिल्ली मार्केटसाठी 4 ते 5 दिवस जरी ट्रान्सपोर्ट लागलं तरी व्हेरायटी दाबत नाही आणि व्यापाऱ्याची पहिली पसंती आहे. त्यामुळं विराट व्हेरायटीचे रोपं अवेलेबल आहे आणि तुम्ही पण लावा. तर आमच्याकडे झेंडू, पपई, टरबूज, मिरची, टोमॅटो, वांगी इत्यादी सर्व रोपे अवेलेबल मिळेल. त्यांना खरेदी करायचे आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.